संघटनांनी, त्याचबरोबर Republican Party of India secular या पक्षानं आधीच पाठिंबा जाहीर केलेला आहे. आपण जो मला प्रश्न विचारला की या ठिकाणी 3 कॅन्डिडेट लढतायत, भाजपाचे कपिलजी पाटील असतील, निलेशजी सांबरे असतील अपक्ष म्हणून, आणि दुसरीकडे सुरेश म्हात्रे म्हणजे ज्यांना आपण बाळ्यामामा म्हणून ओळखतो, हे राष्ट्रवादीमधून उभे राहत आहेत. आम्हाला असं वाटलं होतं की सांबरे साहेब हे काँग्रेसचं तिकीट घेतील, परंतु त्याला इंडिया आघाडीनं तिकीट न देता ते बाल्यामामा यांना दिलेलं आहे. आजपर्यंत सांबरे साहेबांनी कुठलाही राजकीय स्टँड स्पष्ट केलेला नाही की ती आघाडीबरोबर जाणार आहेत की भाजपा महायुतीबरोबर जाणार आहेत. त्यामुळं वोटर्समध्ये संभ्रमावस्था आहे. आमच्या समोरचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे की या देशाची राष्ट्रीय एकात्मता टिकली पाहिजे, भारताचं संविधान वाचलं पाहिजे आणि भारताची लोकशाही वाचली पाहिजे. या मुद्द्यावर आंबेडकरीवादी विचारांचं, विशेष करून बौद्धांचं आणि दलित समाजाचं, त्याचबरोबर धार्मिक अल्पसंख्याक समाजाचं कुठल्याही पद्धतीनं मतांचं विभाजन होऊ नये. ती मतं विभाजित झाली तर त्याचा फायदा भाजपा पक्षाला होतो, हे आतापर्यंत 10 वर्षाच्या काळात सिद्ध झालेलं आहे. आणि म्हणून यापुढे या मतांचं विभाजन होऊ नये, इंडिया आघाडीचं सरकार या देशामध्ये गठबंधनचं सरकार आलं पाहिजे, ही आमची प्रामाणिक इच्छा आहे. आणि म्हणून आज रोजी आम्ही भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये सर्वच विधानसभा क्षेत्रातील सर्वच पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये सुरेश म्हात्रे अर्थात बाळ्यामामा यांना पूर्णतः समर्थन देण्यासाठी आजची पत्रकार परिषद घेतलेली आहे. भिवंडी कॉन्स्टिट्यूशनमधले जे महत्त्वाचे प्रश्न आहेत, मग रेल्वेचा प्रश्न असेल, रस्त्यांचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल आणि सर्वांच्या जिव्हाळ्याचा जो प्रश्न आहे तो म्हणजे टोरेंट कंपनी. ही टोरेंट कंपनीला हरवण्यासाठी, तिला इथून पळवण्यासाठी आम्ही अनेक आंदोलनं केली. भाजपानं या बाबतीमध्ये कुठलीही भूमिका घेतलेली नाही.